चला आता लय टेन्शन वाढलं आता. आता जेवणाचं काही खरं नाही आपल्या. का आता जीवन यात्रा संपावंच लागेल मला. आता बायकोला दाखवतो तो आणि मा काहीच संबंध नाही आता. हां चला आता. चंपे इकडे
हा, काय झालं?
इकडे ये.
पण
मा माग इतकं टेन्शन वाढेल आहे. तू आता काय कर, तो आली कपाळाची टिकली काढून टाक.
पण तुम्हाला रागवलं काय झालं एवढं?
तुला मी सांगेल तेवढं कर.
अहो पण तुम्ही शांत व्हा पहिला. पहिले पहिले अ, तुम्ही पहिले तुम्ही पहिले शांत तर व्हा अगोदर.
नाही अजिबात नाही. चाल तू. नाही शांत नाही होणार.
पण झालं तरी काय?
तुला सांगेल तेवढं करतो. माग परत घरात एंट्री मारायची नाही. चाल या टिकली काढ, काढ टिकली, टिकली काढ.
अहो पण
मेला म्हणून समजतो नवरा. चाल.
अहो असं काय बोलताय?
नाही काढ. हा काढ.
न- नाही नाही राहू दे, चांगलं दिसते.
नाही नाही तो आणि मा काहीच संबंध नाही आता. विषय क्लोज.
अहो पण तुम्ही असं काय बोलू राहिले? संबंध नाही म्हणजे काय?
नाही नाही म्हटलं तुला एकदा.
मी कुठे जाऊ मग?
चल निघ.
पण मी कुठे जाऊ? मी मी कुठे जाऊ?
नाही
माझं ऐका तर.
नाही म्हटलं तुला एकदा. चल निघ.
अहो माझं ऐका तर, माझं ऐका तरी.
घरात नाही यायचा. चल निघ.
अहो अहो ऐका ना, मी ऐका ना, मी काय सांगते.
तुला करून दाखवतो आता मी पाय.
अहो काय फाशी?
फाशी घेतो फाशी आता. फाशी.
काय करायला लागले? दरवाजा उघडा. अहो ऐका ना, मी वैशालीला फोन करते. हॅलो, दरवाजा उघडा. काय केलं असेल यांनी? फाशी? उघडा ना दरवाजा. अहो माझा ऐका तर खरं, दरवाजा उघडा, उघडा ना. अहो पण मी काय सांगते, डोक्यामध्ये राग घालू नका.
काय झालं? काय झालं? काय झालं? काय झालं?
बघा ना, हे यांनी आतून दरवाजा लावून घेतला, मग तुम्ही फाशी घेतो.
हा हा
प्लीज काहीतरी करा.
दरवाजा तोडा,
फाशी?
दरवाजा
दरवाजा तोडा.
अ बाबूराव, बाबूराव, अ
बाबूराव या आवाज.
उघडा ना.
बाबूराव, अ अरे बाबा, अरे या ना रे कोणी इकडं.
अहो डोक्यामध्ये राग घालू नका.
बाबूराव, ओ बाबूराव,
ए बाबूराव
हा अहो दरवाजा उघडा ना.
काय झालं बाबा? बाबूराव
अरे बाळा, बरं झालं तू आलीस. तुझ्या पप्पाने आतून दरवाजा लावून घेतला आणि मग मी फाशी घेतो, मला नाही जगायचंय.
पा रे पा.
पप्पा,
ओ मामा,
पप्पा, उघडा ना.
मामा,
ओ दरवाजा उघडा, दरवाजा उघडा.
अहो तुम्हाला माझी शपथ आहे, तुम्ही काय करू नका.
आई वैशू आले बघा, दरवाजा उघडा. जावई बापू आले, दरवाजा उघडा.
मी त्या मी त्या पिनूला सोडून देईल, तुम्ही बाहेर या.
इकडून नाही का रस्ता?
हा ती सोडून देते, पण दरवाजा उघडा, उघडा दरवाजा.
हो हा हा काय झालं?
यायला आता काय करते आता आहे ना. पा पा
हा थांब एक मिनिट, थांब एक मिनिट.
पा ना, ओ पा ना.
काय झालं बघ.
ह्यांना जाऊ दे आतमध्ये.
थांबा ना.
हा? या बाबू,
वैशू
हा मम्मी.
हे काय औषध बिवषध पिऊन झोपता काय?
माहिती नाही, आतमधून दरवाजा लावून
काय समजायला
पप्पा,
घेतलेला.
मी काय म्हणतो ऐका ना,
पप्पा उठा ना,
हो हो,
मी काय म्हणतो ऐका ना हो.
हा
वैशू
पप्पा उठा
मी काय
आले, वैशू
ना
म्हणतो
आली आहे.
पप्पा.
घरात नाही, बाहेर घ्या ना, बाहेर घ्या.
बाय बाहेर घ्या, बाहेर.
मामा
हो
हो
हो, तुम्ही रडू नका हो.
हो बाहेर घ्या, हो
जावई जावई बाहेर घ्या ना.
जिवंत आहे, जिवंत आहे माझे पप्पा.
बाहेर घ्या, हो बाहेर घ्या, बाहेर घ्या.
घ्या घ्या, रडू नका, पडू नका, बाहेर घ्या.
हा हम्म
हे घ्या, हा हात घ्या.
तुम्ही हे- हे गोण्या घेऊन या हो.
हा,
मी घेऊन येते, मी घेऊन येते.
तिथं काय खाली ठेवते काय त्यांना?
हम्म
काय झालं यांना?
हे काय कोण आहे ना?
बाहेर घ्या आणि सगळीकडे सांगून द्या गेले म्हणा.
काय केलं काय? अहो
थांबा थांबा थांबा.
हा हा
नाही नाही, गेले नाही. ओ उठा ना, वैशू आले, वैशू आले,
हा
हो
ऐकता का?
पप्पा उठा ना पप्पा, मी त्या पिनूला
ए
वैशू आले.
सोडून दिलं पप्पा.
हो सरपंच,
हा
पप्पा उठा ना,
ना नाडी चेक करा नाडी.
नाडी चेक कर.
नाडी काय नाडी थोडीशी दिसती डागडुग डागडुग दिसती हो मला
नाही हो, गार पडलं ते
ऐकता का?
थोडी थोडी.
गार.
नाही नाही थोडी दिसती डागडुग.
ओ उठा ना, काय झालं तुम्हाला? ओ ओ उठा ना, उठा, काय झालं?
हो
हॅलो, उठा ना, काय झालं?
पप्पा उठा ना पप्पा.
हम्म
अहो मी तुमचं ऐकल पप्पा.
जीप बीप काढेल भाऊ.
पप्पा उठा ना.
अहो
मामा मामा लई चांगला होता रे.
ओ तुम्ही रडू नका, त्यांना काय झालं नाही, काय अरे अरे काय
जिवंत आहे माझे पप्पा.
अरे ए थांबा, शांत राहा, शांत राहा, शांत राहा, शांत राहा,
चाललंय तुम्हा लोकांचं? अरे वैशू, अहो उठा ना.
माझ्या पप्पांना
हो
ए शांत राहा.
काय झालं?
अरे
ए बाबूराव.
ते चाल इंग्लिश अंड
अहो काय बोलताय?
अंड खाऊन झाला थंड,
मी काय म्हणतो, हो मी काय म्हणतो, जावई जावई
त्याच्या हात पाय झाले बँड.
हा?
मी मौती तयारी करू का?
ए बाब्या उठ ना.
हा
नाही नाही नाही, काही झालं नाही त्यांना.
नाही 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 काही नाही झाले माझ्या पप्पांना.
हा
ओ तुम्ही उठा.
पप्पा उठा ना पप्पा. अहो बघा ना, तुमच्या
अगं गेले ते.
नाही, त्यांनी गोळ्या खाल्ल्या असतील
माहितीच म्हणताय हे.
मी ना मडकं
काहीतरी.
नाही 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 नाही
बिडकं घेऊन जातो.
हा हा
नाही पप्पा, अहो पप्पा उठा ना पप्पा.
अरे तुम्हाला काय घाई झाले मटका आणायची?
हा आणा ते सामानाची तयारी करा हो.
आणू नका.
ए जाऊ
बघा ना माझ्या पप्पांना काय
अहो
तुम्ही ते
झालं.
ऐकता का?
किराणाचं सामान आणा.
जाऊ का?
वैशू वैशू सोडणार आहे, वैशू वैशू
हा मी फोन करतो.
हा
सोडणार आहे, उठा ना तुम्ही.
हा
मी
पप्पा मी ते
हो
किराणा
पिनूला
तुम्ही उठा ना.
आणतो.
तुम्ही आज या, पुढे या,
सोडून दिलं पप्पा.
काय पुढे?
पुढे या, पुढे या.
त्यांना काही झालं नाही, त्यांना ते
सोडलं मी पप्पा.
हा
पिनूला सोडणार आहे, उठा ना, उठा.
पप्पा उठा ना.
ए उठ
ए, पप्पा उठले.
उठले उठले.
पप्पा
फोन नाही.
अरे आकाश काय आला इकडं?
काय झालं?
अहो
अरे मी ते- मला ते आरडाओरडा झाला म्हणून मी आलो.
तुझ्या आईचा नालायक जावा तुझे.
नाही नाही आरडाओरडा झाला
अहो अहो
हा, मा बायकोचा फोन नंबर घेतो.
म्हणून आलो मी.
अहो
अहो ते मी ते घेतला तुझा लागाना म्हणून घेतला होता.
तुम्ही शांत व्हा, तुम्ही शांत
मामा उठले.
हा
हो.
आला ना तो मामा माक.
मामा
मग आता काय करतो मी, आरडाओरडा मला लगेच फोन वर फोन.
अरे मामा तू काल आला?
हा
हा,
उठले ते, काय नाही झालं त्यांना,
अजून वाद होती.
नाही नाही आलो म्हणजे आता आहे ना बाबा,
काय नाही झालं.
झालं नीट मामा.
मी तर मडकं ते आणलं होतं.
शांत राह, काही करू नको.
म्हणजे तो बाच्याने बाई पोर पळावली
माझे पप्पा जिवंत आहे का?
हा
हा हा अरे तसं
आणि तू बाय बायको पळायच्या मागं होता का?
नाही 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 नाही
काही नाही,
हा,
नाही.
प्रेमाने घेतला नंबर मी.
प्रेम आहे, हे प्रेम आहे का?
काय झालं बरं?
हा
काय झालं?
हा, अरे मग आता मा बायकोला याना नंबर दिला मा बायकोला,
झालं काय मला सांगा.
हम्म.
आणि मा बायकोचा याना नंबर घेतला.
बरं
आता सांग, माई पोर याला पळून नेली या पिण्याला, याच्या बाच्याला.
बरं
पण मग पोरी चांगलंच आहे.
हा?
म्हणजे यायचं दोघांचा काय विचार होता मामबाशाचा? यानं पोर पळवायची आणि यानं या बाबुरावची बायको पळवायची.
अहो असं असं काहीच नाही,
हा
अरे हा
तुम्ही नका हे करू.
हा, लाज वाटते घ्यायला.
अहो
नाही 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 नाही
हा
धरायला बाबराव धरायला
अहो
जा इच्छा नालायक जावा ते.
बाबराव धरायला
अहो अहो
थांब थांब थांब.
मला टेन्शन आलं, टेन्शन.
ऐका ऐका माझं ऐका.
पप्पा जाऊ दे ना आता त्यांना
नाही नाही नाही.
अहो हे बा,
सोडून.
बाबराव धरायला
उठ ना, उठ ना,
विचारा तुम्ही वहिनीला, काहीच म्हणलो
बाबराव
तुम्ही जाय.
का मी?
धरा.
काय केलं?
उठ ना.
हा?
थांबा
गेलं गेलं
बाय.
अहो नाही नाही
गेलं.
थांबा थांबा
नाही नाही.
बाबराव
थांबा.
अहो ऐका,
धरायला
हा?
नाही नाही
धर बाबराव धर
नाही नाही नाही.
या आईचा नालायक.
अहो
नाही नाही, थांबा थांबा
थांब
अहो
थांबा थांबा.
थांब ए
ऐका ना,
काय
अ, थांबा ना,
अहो अहो ऐका
थांब थांब थांब.
थांबा ना.
काय बघतो?
हा?
माझं
करशील का
जाऊ द्या
नाही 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 नाही.
असा?
मामा.
अरे पण तिला फोन तरी
अहो जाऊ दे आता, जाऊ दे.
करशील का तो?
केला का?
अहो जाऊ
करशील का?
काय काय
देत ना, जाऊ दे.
करशील का तू असा?
काय?
अहो
करशील का?
अरे काय केलं?
करशील का?
अरे जाऊ दे, अरे जाऊ दे,
बाबराव बाबराव काय केलं?
अय, अरे काय
करशील का?
अरे अरे
केलं?
आईचा नालायक जावा ते.
अरे जाऊ देत ना. काय तुझा बाप आहे खरंच बाबा, ऐकत
हं?
पप्पा थांबा
नाही.
काय
हो
ना, मी सोडलं ते पिनूला, सोडलं सोडलं, तुम्ही
बाबराव
हा
नका टेन्शन घेऊ.
काय प्रॉब्लेम झाला तुम्हाला नेमकं? टेन्शन काय होतं?
काय भाऊ, मला टेन्शन जावर ना.
काय झालं?
हे बाय, एक पटपुरीचं टेन्शन वर कर.
पुरीचं झालं ना कल्याण झालं ना पुरी, तेवढं आमचं.
काय कल्याण झालं? त्याच्या मुखात हात नाही.
हॅलो.
हा सांगा बरं.
कुठे भाऊ दाखव रे. सांग
जात येतील येतील येऊ राहील.
हं? अर्धा सगळा का तो बाहेर आणतो तो. हा
नाही पप्पा, ये खाता येतं त्यांना.
टरकाला खातो फुटाने बाहेर फेकी.
पाहिजे कशी अवस्था आहे. काय या पिंजऱ्याला पण हे पोर आवडलं?
भाऊ काही करा काही राहा, आम्ही चाललो बरोबर.
शेवटी माझ्या जीवाचं काय करणार होतो माझी मध्ये मी?
नाही हो नाही बाबा
हा
नाही, तुम्ही असं काही करू नका, आम्ही
तुम्ही जा, तुम्ही जा, आमचं
हे बा
आहोत ना.
घराचं मॅटर आहे, तुम्ही जा.
तेव्हा जावा पोरगी दे म्हणलं मला तवा दिली नाही, आता रोला बोत्रा करून.
आम घराचं आहे.
हा
बरं जाऊ दे मामा. मी
आहे का त्याला दात?
तू जाय रे, मला तोच आवडतो.
म्हणजे तो यायला लगेच फोन करून बोलून घेतला का?
नाही मग.
अहो मग तुम्ही तुम्ही दरवाजा उघडत नव्हते आणि मग तुम्ही असे आडवे पडले होते, मी घाबरून गेले. मग मी वैशूला आणि जावईला फोन केला.
मी तुम्हाला म्हटले ना मी सोडून दिल त्याला.
तुम्ही कुठं होते?
पण हा
मला काला सोडी ती बाप जिवंत आहे तो.
तुम्ही कुठं होते?
ते इथेच.
पंचवटीत पुला खाली.
बोलवलं मम्मीने, आम्ही इथंच.
पंचवटी पुलाखाली.
हा
हा फुलं खाली आता गरज नाही तुम्हाला म्हटलं घ्या मला, तर तुम्ही मला घेणार नाही.
हा
बरं जा सुखाने ना आता तुम्ही.
पप्पा पण तुम्ही अं, फाशी नका घेऊ हा.
हम्म
मी
नाही
नाही आता नाही.
तिकडं भीक मागून खाईन, पण तुम्ही फाशी नका घेऊ.
हां बर.
ठीक आहे, माझी पोरगी शानी आहे.
एखाद्याची बाची करा पण फाशी नका घेऊ.
हा
कोणाला?
तुम्हाला
आता तुम्ही शांत राहा, ते परत त्यांचं काय बरं वाईट करतील.
अरे भाऊ, तो आज मामा मा बायकोचं नंबर घेऊन पटवायला लागला होता. काय सांगतो मग आता काय करतो मग आता?
त्याच्यावरून वादवा झाला.
फाशी गेल तर काय गेल बी?
ए मग चालू वैशू आपण.
काय हो तुमच्या मामाचं छपरीत दिसतो, माझ्या मम्मीला पटवायला लागला.
हा
ठीक आहे, तुम्ही चला आता आतमध्ये.
त्याला माझ्या दारात आणायचं नाही कधी. हा आता नाही आणायचं माझ्या दारात
नाही आता नाही.
तुम्ही तुम जावा, तुम्ही जावा, जावा तुम्ही.
कधी. हा तो नंबर डिलीट मारला.
मी मारला डिलीट नंबर. अहो विश्वास ठेवा, मी नंबर मारला डिलीट.
हा व्हॉट्सअपला
हा मारला मारला. आता तुम्ही चला घरामध्ये, थोडस काही खाऊन घ्या. चला चला घरामध्ये
या जावा या
पप्पांची काळजी घ्या मम्मी,
चला. हा
जावा या
आता मी नाही.
हा हा हा
च-
जावायला आण.
चल
नाही आम्ही जातो आमचा परपंच उघडे होय.
जा जा, सुखा सुखाने राहा, सुखाने राहा.
बर.
चल चल.
चाल. काय बाई पप्पाच.
हे बाई असं आहे, ऐक ऐक, तुझं बाप आहे ना नाटकी आहे आणि आई
हा नाही हो, अहो, डोळे बीळ फिरवले ते पाहिले ना आता.
हाच डोळे फिरवले मुद्दाम केला असेल सोंग डोंग कुठे गेला.
तुम्हाला नाटकच वाटतं माझ्या पप्पांचं. माझ्या बाप्पा खरंच काय झालं होतं त्यांना, काय झालं का फाशी घेतली, काय केलं
अरे आणि मेला असत तर माझ्यासारख्यानं कवळीत नेलं असतं. चला आपलं आपल्या घरी.
तुम्ही? तुम्हाला तर मजाकच वाटते सगळं.
आणि तू वरून त्यांना म्हणते पिण्याला सोडून देते येड्या.
मग माझा बाप मला महत्वाचा, मला मी काय करू मग माझं मला. <laughs>
मार नको रडू, खोट खोट चाल.